हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या अजून एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे वेळ अमावस्या. पाहू शकता आपण शेतामध्ये आलेलो आहे पूजा करण्यासाठी. बघू शकता इथे मी स्वच्छता करून घेत आहे. आपण छान देवाला, म्हसोबाला वगैरे सगळीकडे निवद दाखवणार आहोत. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जावा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ पाहत जावा. इथे नैवेद्यमध्ये आपण बाजरीची भाकरी तीळ लावून केलेली, छोट्याही दामट्या केलेल्या आहेत. त्याचबरोबर पुरणाचाही स्वयंपाक केलेला आहे, गरगट्टा केलेला आहे, बाजरीची भाकरी केलेली आहे. सर्व आपण हे नैवेद्य घेऊन इथे देवाला पूजण्यासाठी आलेलो आहोत. बघू शकता माझ्या हातामध्ये ताटसुद्धा आहे, नैवेद्य आहे त्याच्यामध्ये. हे पहा किती छान आणि हिरवागार मस्त असा ऊस दिसत आहे. इथे पूजा मांडून घेतलेली आहे.
सरक. बस आवाज करू नको. आरू, मामा फोन यायला लागलाय.
मला पण घे, नुसतं मामालाच घेशील.
नाही, दोघांना घ्यायला लागली.
इथं कोणता ठेवायचा आहे? हा ना.
वरती ठेव त्याला.
लिंबू ते कुठे ह्याच्यावर ठेवायचं का?
ठेव.
त्यातच लिंबू आहे. दही भाताचं त्याच्यावर हंडा ह्याच्यावर ठेवायचं ना थोडं.
टाक थोडंसं त्यात दही भाताचं. दे ह्याच्या नैवेद्य. नैवेद्य.
अजून आहे.
ह्याचं हे दोघांचं आहे की इकडं.
हा ना.
मसोबाचं ते भाकरी.
हे कुठं तिकडं लक्ष्मीला, हे मसोबाचं इथलं.
ती दे, अजून एक दे की, अजून एक आहे ना मसोबाचं एक एक आहे.
रोटन ते हे बिडी ते कुठं तिकडं मसोबाला.
ते ते तिथं तिथं ठेवायचं. हा, ते नैवेद्य ते तिकडं. अजून एक हा ते इकडंच आहे, इथलं आहे.
हा, हे कोणाचं आहे मग?
बाजरीची भाकरी आणि हे पूर्ण.
हा, त्याच्यावर ठेवा ना दही भात थोडं.
ते नाही थोडं दे.
तुला ठेवले अगरबत्ती पेटवा.
ते घे, 5 अगरबत्ती घेतो. आणि काय बघा इथं
काय नाही.
फोडून दिली तर बरं होईल.
लाव. दिसतंय ना सगळं? अगरबत्ती त्याच्यावरच पेटवा.
पकडायचं. पण आपण यायला पाहिजे असं आहे, माहिती आहे का? आमचा मसोबाचा कसं नारळ ठेवलं. व्हिडिओ काढू नको पहिलं.
काय करताय तुम्ही दोघी? काय करताय तुम्ही शेतात?
आम्ही ना दगड घेतोय.
पप्पाच्या शेतातले दगड काढायला लागलात?
हा.
कोणाचं शेत आहे? कोणाचं आहे?
हे माझं एकटीचं नुसतं.
फक्त तुझ्या एकटीच आहे?
हा.
हाय.
माझं बी आहे. हा. नको.
हाय, इकडे बघा, इकडे बघा.
कुठे ग?
हे बुटको काय करते? काय करायला लागली? दगड मारते.
हे घे.